singh rashi 2026 मध्ये मिळणार आहे मोठं यश. फक्त या चुका करू नका आणि 2 जून पर्यंत ही पोटली ठेवा तिजोरीत. सिंह राशीवाल्यांनो, जर 2026 मध्ये तुमचं आयुष्य बदलायचं असेल, पैसा, मान सन्मान, यश तुमच्याकडे ओघाने यावं असं वाटत असेल, तर आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. कारण 2026 हे वर्ष सिंह राशीसाठी सामान्य नाही, पण एक मोठा वळण देणारं वर्ष आहे. पण लक्षात ठेवा, फक्त एक चूक तुमचं सगळं यश थांबवू शकते. आणि शेवटी सांगणार आहे एक गुप्त आध्यात्मिक उपाय, 11 गाठींची हळदीची पोटली, जी तुम्ही 2 जूनपर्यंत तिजोरीत ठेवल्यास लक्ष्मी स्थिर होते. हे शास्त्र सांगतं. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे आणि 2026 मध्ये सूर्य, गुरु आणि शनी यांची अशी युती होत आहे जी सिंह राशीला वर नेणारी आहे. अडलेली कामं सुरू होतील, पैसा येण्याचे नवे मार्ग उघडतील, समाजात मान सन्मान वाढेल, सरकारी कामं, नोकरी, व्यवसायात प्रगती. पण हे सगळं मिळवण्यासाठी तुम्ही काही चुका थांबवणं फार गरजेचं आहे. पहिली चूक, अहंकार. सिंह राशीचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे अहंकार. 2026 मध्ये जर तुम्ही मीच बरोबर, माझ्यापेक्षा कोणी नाही असा विचार केला, तर गुरुचा आशीर्वाद थांबतो. दुसरी चूक, चुकीच्या लोकांवर विश्वास. सिंह राशीचे लोक मनाने खूप सच्चे असतात, पण 2026 मध्ये सगळ्यांवर विश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकतं. तिसरी चूक, सकाळी उठल्यानंतर लगेच मोबाईल. ही चूक सिंह राशीसाठी ऊर्जेचा नाश करणारी आहे. सूर्याची पहिली किरणं डोळ्यांनी पाहणं गरजेचं आहे. चौथी चूक, आई वडिलांचा अनादर. सिंह राशीचं भाग्य आई वडिलांच्या आशीर्वादावर चालतं. 2026 मध्ये हे फार महत्वाचं आहे. सिंह राशीवाल्यांनो, 2026 मध्ये तुम्हाला असे अनुभव येतील की तुम्ही स्वतःच म्हणाल, हे अचानक कसं झालं? अचानक पैसा येईल, जुनी कर्जे फिटतील, अडकलेली फाईल पुढे सरकेल, शत्रू आपोआप बाजूला होतील. पण यासाठी एक गोष्ट अत्यंत महत्वाची आहे, तुमची ऊर्जा शुद्ध असली पाहिजे. आणि यासाठीच आता सांगतो हळदीची 11 गाठींची पोटली. 11 गाठी हळदीची पोटली, गुप्त उपाय. हा उपाय कोणालाही सांगू नका, फक्त करा. काय घ्यायचं? हळदीच्या 11 गाठी, पिवळं किंवा लाल कापड, थोडे अक्षत. कधी करायचं? गुरुवार किंवा रविवार सकाळी सूर्य उगवण्याआधी किंवा सूर्याला नमस्कार करून.
कसं करायचं? 1. 11 हळदीच्या गाठी पिवळ्या कापडात ठेवा. 2. त्यात थोडे अक्षत घाला. 3. पोटली बांधताना मनात म्हणा, ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. 4. ही पोटली तिजोरीत पैसे ठेवायच्या ठिकाणी किंवा देवघरात ठेवा. 2 जून 2026 पर्यंत ही पोटली तशीच ठेवा. या काळात पैशाची अडचण हळूहळू कमी होत जाईल. लक्ष्मी स्थिर व्हायला सुरुवात होईल. अजून एक शक्तिशाली आध्यात्मिक उपाय, दर रविवारी सूर्याला पाणी अर्पण करा. पाण्यात थोडी हळद मिसळा आणि म्हणा, ओम घृणी सूर्याय नमः. हा उपाय सिंह राशीसाठी अमृतासारखा आहे. सिंह राशीवाल्यांनो, 2026 तुमच्यासाठी संधी घेऊन येत आहे. पण संधी त्यालाच मिळते जो श्रद्धेने आणि संयमाने वाट पाहतो. जर हा व्हिडिओ तुमच्याशी जोडलेला वाटला, जर मनाला शांतता मिळाली, तर कमेंटमध्ये नक्की लिहा जय सूर्यदेव. आणि हा व्हिडिओ प्रत्येक सिंह राशीवाल्यांपर्यंत पोहोचवा, कारण हे ज्ञान सगळ्यांना मिळायलाच हवं.